अतिशय देखणी, अतिशय सुंदर अशी एक नामांकित गाय तुम्हाला आत्ता आपण दाखवणार आहोत. शिंग, डोळे, कान, नाक तिचं सर्वच गुणसंपन्न असलेली, तोंडाला नामांकित अशी ही गाय. हरणाला फिकं पाडल अशी सुंदर गाय तुम्हाला आज आपण दाखवणार आहोत. तिचा बांधा, तिची कात, आता जरा पाऊस असल्यामुळे खाली बसायला जरा चिखल असल्यामुळे जरा ती खाली बसली. एक नंबर अशी तोंडाला सुंदर, नटीला लाजवील अशी ही गाय तुम्हाला दाखवतोय. गाय जर जातीवंत असेल आणि वळूही जातीवंत असेल तर त्याचं पैदास अतिशय चांगली नामांकित होती. अशा पद्धतीनं आज आपण गाय बघत आहोत आणि जास्त तिची काळजी घेण्यासारखं काय नाही. तिला नियमित खाया, चारा पाणी चांगला असेल, व्यवस्था चांगली असेल तर चांगली राहते गाय. बघा तिची माता देऊन कशी उभी राहते. मला तर पहिल्यांदा वाटलं बैलच आहे, खोंडच आहे मला वाटलं, पण गाय खूप छान आहे. तिचा शिपूट गोंडा, कान, डोळे, नाक अप्रतिम अशी काजळी खिलारमध्ये साधारण आता दुशी आहे.